मित्रांनो, आपण रोहित शेट्टीच्या चित्रपटांमध्ये मोठ्या पडद्यावर गाड्या उडताना पाहिल्या आहेत, गोळ्यांचा पाऊस पाहिला आहे. पण शनिवारी मध्यरात्री जे घडलं तो कोणताही सिनेमाचा सेट नव्हता. तो सीन एकदम रिअल होता आणि तो थेट रोहित शेट्टीच्या घराबाहेर घडला. नमस्कार, मी प्रथमेश. मुंबईतल्या जुहू परिसरातील शेट्टी टॉवर्स, जिथे बॉलिवूडचा सर्वात मोठा ॲक्शन डिरेक्टर राहतो, तिथे 5 राऊंड गोळ्या झाडल्या जातात. अवघं बॉलिवूड हादरलंय, पण प्रश्न हा आहे की जो माणूस कधीच वादात नसतो त्या रोहित शेट्टीला बिश्नोई गँगने टार्गेट का केलं? काय आहे यामागील मास्टरमाइंडचा प्लॅन? चला पाहूया आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये. 1 फेब्रुवारी 2026, वेळ मध्यरात्रीची. जुहूच्या शांततेत अचानक 5 गोळ्यांचा आवाज गुंजतो. दुचाकीवरून 2 हल्लेखोर येतात, रोहित शेट्टींच्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर निशाणा साधतात आणि पसार होतात. एक गोळी थेट जिमच्या काचेला लागते. सुदैवानं रोहित आणि त्यांचे कुटुंब सुरक्षित आहे. पण हा हल्ला केवळ नुकसान करण्यासाठी नव्हता, हा एक स्पष्ट संदेश होता. गोळीबारानंतर काही वेळातच सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होते आणि ती लिहिणाऱ्याचं नाव होतं शुभम लोणकर, बिश्नोई गँगचा तोच हस्तक जो सध्या चर्चेत आहे. पोस्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, हा तर फक्त ट्रेलर आहे, आमच्या कामात हस्तक्षेप करू नका, नाहीतर पुढची गोळी छातीवर असेल. पण रोहित शेट्टींनी असं काय केलं की त्यांना ही धमकी मिळाली? आता वळूया या प्रकरणाच्या सर्वात महत्त्वाच्या वळणाकडे. रोहित शेट्टींनी अलीकडेच मुंबईचे माजी सुपरकॉप RakeshMaria यांच्या आत्मचरित्राचे हक्क विकत घेतले आहेत. RakeshMaria, ज्यांनी 1993चे बॉम्बस्फोट असो किंवा कसाबची केस, गुन्हेगारांचे कंबरडे मोडले होते, त्यांच्या जीवनावर रोहित हे चित्रपट बनवत आहेत आणि हीच गोष्ट बिश्नोई गँगला खुपत आहे. गुन्हेगारांना पोलिसांचं उदात्तीकरण आता सहन होईनासं झालंय. लोकांना वाटलं RohitShetty फक्त चित्रपटात गाड्या उडवतात, पण जेव्हा त्यांच्या घरावर 5 गोळ्या झाडल्या गेल्या तेव्हा समजलं की हा सिंघम खऱ्या आयुष्यातही मोठ्या संकटांशी भिडतोय. राकेश मारियांच्या आयुष्यातील सत्य पडद्यावर येण्याआधीच ते दाबायचा हा प्रयत्न होता का? हाच सध्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे. हल्ला झाला पण MumbaiPolice शांत बसतील? शक्यच नाही. 12 पथकं तैनात झाली आहे, CCTV तपासले गेले आणि अवघ्या 10 तासात पोलिसांनी पुण्याच्या वारजे परिसरातून 5 संशयितांना जेरबंद केलं. स्वप्नील साकट आणि त्याच्या टोळीने हा गोळीबार केल्याचं समोर आलंय. पोलीस आता या गँगच्या मुळापर्यंत पोहोचत आहेत. तर मित्रांनो, आज बॉलिवूड एका अशा वळणावर आहे जिथे रील लाईफ हिरो खऱ्या आयुष्यात धोक्यात आहेत. RohitShetty यांनी नेहमीच पोलिसांच्या शौर्याची गाथा सांगितली, पण आज त्यांनाच पोलीस संरक्षणाची गरज भासते. बिश्नोई गँगचं हे वाढतं वर्चस्व बॉलिवूडला कुठे घेऊन जाणार?
तुम्हाला काय वाटतंय? रोहित शेट्टींनी RakeshMaria यांच्यावर चित्रपट बनवण्याचा निर्णय मागे घ्यावा की सिंघम स्टाईलनं त्यांना चोख उत्तर द्यावं? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ब्रेकिंग अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल.